सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत तेजश्री अमृत भोसले यांची नगरसेविका म्हणून निवड झाल्यानंतर शहरासह परिसरात आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. त्यांच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. या निवडीच्या पार्श्वभूमीवर आजूबाजूच्या गावातील नागरिक मोठ्या संख्येनं इचलकरंजीत दाखल झाले होते. यावेळी नवनिर्वाचित नगरसेविका तेजश्री भोसले तसंच पैलवान अमृतमामा भोसले यांचा भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. या समारंभात मान्यवरांच्या हस्ते त्यांना चांदीची गदा देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाला दत्ता चावरे वस्ताद, अतुल खोत, गजू पाटील, विश्वास कोळी, प्रवीण कांबळे, इंद्रजित जाधव, भाऊसाहेब पाटील, मोती तालीम मंडळ हातकणंगले, पायगोंड पाटील रांगोळी, राहुल मोरे, विक्रम मोरे, सुखदेव मोरे तात्या, धोंडीराम गायकवाड वस्ताद, दादू खिलारे, सुनील चव्हाण, पैलवान भाऊसाहेब पाटील, महेश मोरे, गोटू मोरे, अनुराग शेळके, अभिषेक शेळके, रोहित गुडाले, पृथ्वीराज मगदुम यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी नगरसेविका तेजश्री भोसले यांनी बोलताना सर्व उपस्थितांचे आभार मानत इचलकरंजी शहराच्या विकासासाठी आणि नागरिकांच्या प्रश्नांसाठी सदैव कटिबद्ध राहण्याचा निर्धार व्यक्त केला.